मटरचा फक्त पराठा कचोरी खाण्यापेक्षा हा नवीन नाश्ता ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला.
स्वागत आहे सगळ्यांचे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटाण्याचा नाश्ता बनवणार आहोत, एकदम नवीन बनवणार आहोत. तर सर्वात आधी मी वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इकडे मूंग पण भिजवून घेतलेले आहेत. हे मूंग आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. मूंग पण व्यवस्थित स्वच्छ धुतलेले आहेत, काढून घेतलेत मिक्सरमध्ये. आता बारीक करून घेऊ आपण यांना. हे बघा, बारीक करून घेतलेत. आता हे भांड्यात काढून घेते. आता आपल्याला त्यातच वाटाणे पण बारीक करून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची पण टाकून घेऊ आपण. तुम्ही जेवढं तिखट खात असणार तेवढी तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. आता बारीक करून घेऊ. हे बघा, वाटाणे पण बारीक करून घेतले. हे पण काढून घेऊ आता. हे बघा, वाटाणे पण बारीक केलेले काढून घेतले आहेत याच्यात. आता भाज्या बघा, हे बघा सर्व भाज्या कापून घेतल्या आहेत मी, गाजर, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर. आता मिक्स करून घेऊ आपण. सर्वात आधी गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर. हिरवी मिरची आपण दळून घेतली त्यामुळे टाकत नाही. चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेऊ, थोडीशी हळद. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. सोडा खाण्याचा सोडा टाकून घेऊ थोडासा, परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सोडा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. इकडे आप्पे पात्र पण ठेवलंय. आपलं आप्याचं भांडं व्यवस्थित गरम झालंय. तेल टाकून घेऊ आता आपण. तेल पण टाकून घेतलंय. आता आपण मिश्रण टाकून घेणार आहोत आप्यांचं. सर्व मिश्रण व्यवस्थित टाकून घेऊ आपण. हे बघा, आता आपण आप्पे पलटवून घेऊ एक बाजू.
सर्व व्यवस्थित पलटवून घेते. हे बघा, एक बाजू व्यवस्थित पलटवून घेतली. ही बघा, आपली एक बाजू पण भाजली गेली. आता पलटवून घेऊ आपण. हे बघा, तयार झालेत आपले आप्पे, काढून घेऊ. दोघी बाजू मस्त भाजले गेले आहेत, बघू शकतात. हे बघा, तयार आहे आपला मटरचा नाश्ता बनवून. बघू शकता किती छान झालाय. तुम्ही पण नक्की बनवून बघा. समोसा कचोरी सुद्धा विसरून जाणार, एवढा एवढा छान झाला आहे.